निमित्त एक हिंदू समाजाची एक रीत असल्याप्रमाणे आणि महा अखिल महाराष्ट्राचं कुलदैवत जे खंडोबा म्हणून प्रसिद्ध आहे, त्या अखिल त्या खंडोबाच्या आज लग्न आहे चंपाषष्ठीच्या निमित्तानं. आणि हे सर्व गावकरी आणि सर्व समाज बांधवाच्या वर्गणीतून, सहकार्यातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी करण्यात आलेला हा मोठा असा उत्सव झालेला आहे. आणि यामध्ये सर्वच समाजाचे, जातीवंताचे, सर्वच लोकांचं, लहान मुलं, बाया, माणसं, वरिष्ठ, सर्व ज्येष्ठ नागरिक यांच्यासह सर्वांचा सहभाग असा उत्सुकतेने राहिलेला आहे. आणि या याच्यातून आम्ही एकच एक सांगू इच्छितो की हा सर्व धर्मसमभावाचा एक आणि एकोप्याचा आपला एक कार्यक्रम आहे आणि असंच हे परंपरागत चालत राहील. आज या कार्यक्रमानिमित्त किमान पाच ते सात हजार लोकांचं अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात पार पाडलेला आहे. आणि आतापर्यंत सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी जवळपास सहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालूच राहत आहे दिवसभराचा. आणि या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील सर्व लहान मोठे बालक यात्रेच्या एक स्वरूप इथं आलेलं आहे आणि सर्व जणांची आवर्जून इथं उपस्थिती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जाणवलेली आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत देव खंडोबा याचा ल लग्न समारंभ गोरेगाव येथे थाटामाटात संपन्न करण्यात आला आहे. या कार्यक्रमानिमित्त आम्ही महाप्रसाद बनवतो. त्या महाप्रसादामध्ये महाप्रसादामध्ये चार क्विंटल चावल आणि दोन क्विंटल बुंदी असा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केला. आणि सकाळी नऊ वाजता जी जी या लग्नाची काठी असते ती काठी घेऊन पूर्ण गावातून मिरवणूक काढून थाटामाटात इथे येऊन लग्न समारंभ पार पडला. त्याला सुरुवात झाली.
महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा यांचं आज लग्न होते. या गोरेगाव पंचक्रोशीतील समस्त गावकरी मंडळी व सर्व भाविक भक्त या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. सकाळच्या नऊ वाजता हा कार्यक्रम एका मिरवणुकीच्या स्वरूपात मोठ्या जोमासोमाने चालू झाला. गावातून काठीच्या दणदणीत आवाजामध्ये खंडोबा मंदिरावर आम्ही प्रवेश केला. त्यानंतर इथे खंडोबाचे लग्न लावून त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. यामध्ये लाखो हजारो भाविक भक्त या मरा महाप्रसादाचा आनंद घे घेत हा महाप्रसाद जवळपास पाच ते सहाच्या दरम्यान संपन्न झाला. आणि या महाप्रसादाच्या या पंचक्रोशीतील सर्व भाविक भाविक भक्तांनी एका आनंदाने हा कार्यक्रम पार पाडला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही खंडोबाच्या लग्नविधीनिमित्त मोठा भव्य असा कार्यक्रम ठेवत असतो. त्यानिमित्त अ, महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. त्यानिमित्त ज- चार क्विंटल तांदूळ आणि दोन क्विंटल बुंदी आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी केलेली आहे आणि आम्हाला सर्व समाजाचा प्रतिसाद मिळत आहे आणि मोठ्या प्रमाणात आम्ही हा उत्सव साजरा करतो. सकाळी गावातून आम्ही नऊ वाजता आमची जी काठीची असते मिरवणूक, ते दहा मिरवणूक निघून दोन तास आमची मिरवणूक चालते. त्यानंतर आम्ही इथे देवस्थानावर येत असतो आणि आमचा जो महाप्रसाद चालू असतो तो दिवसभर आम्ही राबवत असतो.